प्युअर सागवानमध्ये <clears throat> branded माल, प्युअर सागवानमध्ये. पहा, राजू दादा दाखवतात आमचे, दाखवा कसं आहे. हां, प्युअर सागवानमध्ये टेबल आहे, प्युअर सागवानमध्ये बघून घ्या. प्युअर सागवानमध्ये राहू दे, नसल खुलत तर जाऊ दे. प्युअर सागवानमध्ये एल काउंटर आलेला आहे, प्युअर प्लाऊडमध्ये, हॅवीमध्ये, एकदम rough and tough, rough and tough table आलेले आहे सागवानमध्ये. बेस्ट अँड बेस्ट क्वालिटी, एक नंबर, एक नंबर माल. Old is gold. या लवकर लवकर घेऊन जा. प्युअर सागवानमध्ये माल आहे, प्युअर सागवानमध्ये माल आहे, प्युअर सागवानमध्ये. ब्रँडेड माल आहे, प्युअर सागवानमध्ये. Best and best. Video पूर्ण बघा, लाईक शेअर सबस्क्राईब करून येणाऱ्याला स्पेशल डिस्काउंट. लाईक सबस्क्राईब करून येणाऱ्याला स्पेशल डिस्काउंट. प्युअर सागवानमध्ये, ओल्ड is gold. 3000, 3000 रुपये. हो. प्लायवूडमध्ये माल आलेला आहे, एकदम बढियामध्ये, वर्किंग कंडिशन.
ये है वो वीवो का ब्रांड.
एकदम बढियामध्ये. खोल रे दा हलदा. बस बस, ते नाही, लॉक आहे आतून कडी लावेले. इकडचा खोल. कार्पेटमध्ये बघा, कार्पेटमध्ये डिझाईन, कार्पेटमध्ये एक नंबर कार्पेट आलेला आहे, बघून घ्या. हे बघा. कार्पेटमध्ये एक नंबर माल आहे. कार्पेटमध्ये भरपूर स्टॉक आलेला आहे कार्पेटचा, कलरमध्ये, डिझाईनमध्ये आहे बघा. किलोनी आहे, किलोनी आहे, एकदम बढियामध्ये. हे कार्पेट बघा, हे बुक झालेले आहे, रॅकामध्ये आलेले आहेत. हे काचामध्ये कुणाला लागत असेल, लाईट वेट ओके कंडिशनमध्ये आहे.
लाईट आहे, ओके कंडिशन. शो शायनिंगसाठी घरामध्ये किंवा ऑफिसमध्ये. डायनिंग टेबल आलेले आहेत हॉटेलसाठी. डायनिंग टेबल आलेले आहेत हॉटेलसाठी. हे बघा, हे पण थ्री चेअरमध्ये स्टीलमध्ये, थ्री चेअरमध्ये स्टीलमध्ये, थ्री चेअरमध्ये स्टीलमध्ये, थ्री चेअरमध्ये स्टीलमध्ये. सोफा सेट डबल याचा सोफा सेट, डबल याचा सोफा सेट एकदम बेस्ट कंडिशन. खुर्च्यांचा स्टॉक थोडंसंच आहे, हॉटेलसाठी एकदम बेस्ट अँड बेस्ट. खुर्च्यांचा स्टॉक थोडासा राहिलेला आहे, लवकर या लवकर न्या. कम बजेट में बम आहे. लावा ताकद, लावा ताकद, एकदम बढियामध्ये. बघा, एवढा स्टॉक आलेला आहे कार्पेटचा, लवकर या लवकर न्या. बाहेर मार्केटमधले रेट परताही कम रेट. स्क्वेअर फूट नाही आहे बाहेर, आपल्या इथे किलो नाही आहे. एकच वादा, कम रेट, लावा ताकद. हे डब्बे आलेले आहेत एक नंबरमध्ये पूर्ण. हो, झालं झालं. पाहून घ्या.
टेबल आहे का?
हे टेबल आहे, स्टडी टेबल.
कितीच आहे ते?
1000 रुपये. स्टडी टेबलचा भरपूर स्टॉक राहिलेला आहे, लवकर या लवकर न्या. Study table. कार्पेटमध्ये बघा डिझाईन.
आपल्याला एकदा ग्रुपमध्ये घ्या.
हो, डायनिंग टेबल आलेला आहे, कुणाला लागत असेल तर.